दानमधलीच कविता आहे. कवितेचं नाव आहे कथा माझ्या जीवनाची. का गं तुझी व्यथा झाली, कथा माझ्या जीवनाची. हा दुसरा भाग आहे. शब्दात ओतिले भाव जाण अंतरीचे, शब्दात ओतिले भाव जाण अंतरीचे, आळविली भावगीते कुणासाठी कुणासाठी. शब्दात ओतिले भाव जाण अंतरीचे, आळविली भावगीते कुणासाठी कुणासाठी. रातीच्या रंगमहाली, रातीच्या रंगमहाली मधुप कमला दंगली, रातीच्या रंगमहाली मधुप कमला दंगली, निस्पर्श होता रविकरांचा अतृप्त, निस्पर्श होता रविकरांचा अतृप्त ओठी राहिली. रातीच्या रंगमहाली मधुप कमला दंगली, निस्पर्श होता रविकरांचा अतृप्त ओठी राहिली. थरारत्या ओठात त्या, थरारत्या ओठात त्या, थरारत्या ओठात त्या मी दिव्य स्वप्न पाहिले, आणि का कळे ना सखे मी प्रेमगीत गायले, का कळे ना सखे. होता तू मृगाचे तुषार, होता तू मृगाचे तुषार, मला चातक होऊ दे. होता तू मृगाचे तुषार, मला चातक होऊ दे. वेडी तुझ्या प्रीतीमध्ये अशीच वेडी राहू दे, वेडी तुझ्या प्रीतीमध्ये. काल सहज स्पर्श तुझा स्पर्श झाला तेव्हापासून, काल सहज तुझा स्पर्श झाला तेव्हापासून तुझीच वाट पाहत होते. काल सहज तुझा स्पर्श झाला तेव्हापासून. मध्येच तो खट्याळ वारा तुझी चाहूल देत होता, मध्येच तो खट्याळ वारा तुझी चाहूल देत होता, आणि पळांना युगांचं माप लावून तुझीच वाट पाहत होती. काल तुझा स्पर्श झाला, सहज तुझा स्पर्श झाला तेव्हापासून. शब्दात ओतिले भाव जाण अंतरीचे, आळविली भावगीते कुणासाठी कुणासाठी. अवचित प्रश्न ऐकुनी, अवचित प्रश्न ऐकुनी का गं संभ्रमित झाली.
अवचित प्रश्न ऐकून काग संभ्रमित झाली आणि कथा माझ्या जीवनाची काग तुझी व्यथा झाली. शब्दात ओतिले भाव जाण अंतरीचे, आळविली भावगीते कुणासाठी कुणासाठी. अवचित प्रश्न ऐकून काग संभ्रमित झाली आणि कथा माझ्या जीवनाची काग तुझी व्यथा झाली. कथा माझ्या जीवनाची. आहे सुखी मी सखे, आहे सुखी मी सखे माझ्या भावविश्वी, आहे सुखी मी सखे माझ्या भावविश्वी. प्राशिलेले मधुकुंभ गवसती जागोजागी. आहे सुखी मी सखे माझ्या भावविश्वी आणि प्राशिलेले मधुकुंभ कुंभ गवसती जागोजागी. मरणप्राय जिने असे, मरणप्राय जिने असे, आसू काग गालावरी. मरणप्राय जिने असे, आसू काग गालावरी. आणि कथा माझ्या जीवनाची काग तुझी व्यथा झाली. कथा माझ्या जीवनाची काग तुझी व्यथा झाली.